मनातल्या भावना जास्त व्यक्त केल्या तर त्यांना किंमत उरत नाही, ही भावना अनेक वेळा आपण अनुभवतो. मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर सतत आणि वारंवार भावना मांडल्याने त्या भावना ऐकणाऱ्यांसाठी सामान्य होऊ लागतात. मानवी मेंदू एकाच गोष्टीचा अतिसंपर्क झाल्यास तिचं महत्त्व कमी मानतो. यामुळे खऱ्या आणि खोल भावनासुद्धा ऐकणाऱ्याला वरवरच्या वाटू शकतात. याशिवाय काही लोक भावना व्यक्त करतात कारण त्यांना समजून घेण्याची जवळीक हवी असते. पण जर प्रतिसाद मिळाला नाही तर आत्मविश्वास आणि भावनिक स्थैर्य कमी होऊ शकतं. म्हणूनच भावना व्यक्त करणं गरजेचं असलं तरी त्यामध्ये संतुलन आवश्यक आहे. योग्य वेळ, योग्य व्यक्ती आणि योग्य शब्द यांची निवड केल्यास भावनांना योग्य महत्त्व मिळतं. मन मोकळं करणं महत्त्वाचं असलं तरी त्यात मर्यादा आणि सुज्ञता हवी, जेणेकरून आपल्या भावना फक्त ऐकल्या जात नाहीत तर त्यांचा आदरही केला जातो. धन्यवाद.